आज सरपंचाच्या हत्येतील मास्टर माइंड वाल्मिक कराड याच्याबद्दल मोठा पुरावा सापडला आणि या पुराव्यावरून हे स्पष्ट होते संतोष देशमुख हत्येचा मास्टर माइंड वाल्मिक कराडच होता सीआयडीच्या आधी एक सीसीटीव्ही फुटेज लागलाय हा सीसीटीव्ही फुटेज केस तालुक्यातील शासकीय न्यायालयासमोर विष्णू चाटे याचं ऑफिस आहे आणि त्या ऑफिसच्या बाजूला एक हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये हा सीसीटीव्ही फुटेज सापडलाय हा सीसीटीव्ही व्हिडिओ पाहून सर्व महाराष्ट्राला धक्का बसलाय कारण की बरेचसे लोक वाल्मिक कराडचं समर्थन करत होते तसेच वाल्मिक कराडची आई आणि पत्नी त्यांचं समर्थन करत होते पण हा सी फुटेज पाहिल्यानंतर हे क्लिअर स्पष्ट होते सरपंचाच्या हत्येचा मास्टर वाल्मिक कराडच होता कारण की हा सी फुटेज एकोणतीस नोव्हेंबरचा आहे या ठिकाणी वाल्मिक कराड विष्णू साठे सुदर्शन गुले प्रतीक गोले आणि पी एस आय राजेश पाटील या सर्वांनी मीटिंग केली होती आणि या मीटिंगनंतरच नंतरच सहा तारखेला मास्ता जो गावामध्ये मा सरपंच संतोष देशमुख आणि सुदर्शन गुले यांच्यामध्ये हाणामारी झाली होती आणि नऊ तारखेला सरपंचाच्या हत्येचा प्लॅन बनवला गेला की अगदी भयंकर पद्धतीने सरपंच संतोष देशमुख अण्णा यांची निर्गुण हत्या केली आतापर्यंत कराडचे समर्थक म्हणत होते अई पत्नी म्हणत होत्या वाल्मिक कराड बद्दल एकही पुरावा नाही वाल्मी कराडला खोट्या आरोपामध्ये फसवलंय आता मोठा पुरावा सापडला आता तरी कारवाई होईल का हा सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर मनोज जरांगे पाटील नेमकं काय का म्हणाले चला हे धक्कादायकपणे आणि हे इतका हा पवित्र जिल्हा असताना जिल्हा असताना इतके प्लॅनिंग म्हणजे एक या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही हो गुंडगिरीच्या हस्तवस्तूच्या खंडणीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बोलतात असे दरवड्याचे हे कोणी त्यांच्यावर असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं या राज्यानं कधी बघितलं नव्हतं काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली खूप वाईट आणि आजचं तर खूपच धक्कादायक की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं तर कट शिजवायला लागेल सामूहिक कट कर करायला लागले संकट गुन्हेगारीला तुम्ही पाठिबळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्ट आणि या टोळ्यात मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवा समोरही म्हणलो होतो की खंडणी मागणार आणि खुनातले ही एकत्र आरोपी ते वेगळे नाहीये ह्या तीन ला टीम आहेत असं माझं मत खंडणी मागायला लावणार एक वेगळी टीम खून करायला लावला वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागरपासून सर मारका काय कोणी येतो ते एका बसते आणि घरून आणतो म्हणजे खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणारा पेक्षा हे सामूहिक कट घडून आणणार आणि खून आणि खंडनी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा प्रेगा आहे याच्यावरती तीनशे दोन ऊन हा कायमचा जेलमध्ये चढला पाहिजे पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे तुम्ही कुठं सदस्य बनवायले आमक बनवाले तर बनवाय आणखी मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणा त्यांनी सांगतो खून आणि खंडणी मागणारे ज्या वेळेस फरार आरोपी होते त्यावेळी शेत कोणाशी शे बोलले त्यांचे शिड्या नावशी त्यांना पंचा मंत्रालयाने फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात त्यांनी शंभर टक्के पूर्ण केलेले कुणी जरी फोन फेकून दिला त्यातला एका आरोपीने तो सापडतच काय नाही हे सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट जे आरोपी खंडलीतले आणि फोनातले पळून गेले त्यांना सांभाळलं तुम्ही गाड्या कोणी पुरवल्या पैसा कोणी पुरवला हे कोण घर कोणी दिले हे सुद्धा सह आरोपी होणं आहे कारण हे लाभार्थी आहे कुणी चोऱ्या करायचे हे चोट्टे चाटते हे दे एकामेकाला देत असते पैसे म्हणून ही लाभार्थी टोळी आणि या टोळीमुळे इतके वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली त्यांच्या समाजाला सुद्धा टाकला जी पत प्रत होती प्रतिष्ठा होती ना ह्या टोळीमुळे हे धनंजय मुंडेची दे टोळी ह्या टोळीमुळं वाईट वेळ खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती आली म्हणून ही तर नाही ना गरजेचं आहे मुख्यमंत्र्यांना तो करावा मात्र खंडणी प्रकरण मागणी केली होती

आता मात्र कोणाला सोडता येणार अर्ज करत होते तेव्हा खून का अर्ज करत होते मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं का होता कामा नये जर जामीन झाली ना आरोपीची नाशमुख कुटुंबाला त्या देवाला जो काही मर्डर करू शकते त्यांना सुटू देऊ नका आणि इतका समोर व्हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज की आम्ही सामूहिक कट शिजला खूण पण केला आणि खंडाने पण मागितल्या तरी आमचं कोणी वाकड करू शकत नाही हे चॅलेंज आहे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपडा साफ करणं गरजेचं आहे मुळा जाळा सकडं उठून टाका यांना ठेवू नका एका राज्य चालत नाही येत एक माणूस म्हणजे का राज्य चालतोय काय त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका कोणीच नसता काय होईल तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आणि आम्ही तो वाट बघणार थोडी दिवस यातला एक बे आरोप सोडला राज्यात पण पाडून टाकणारे हो सरकार नाही त्यांच्या काही कळत नाही का आता मला एक सांगा तुम्ही म्हणताय कुठे सरमटका कोण आहे तेव्हा अटक झालेलं त्याला काय करायचं हो एवढं प्रॉपर्टी जितकी दोन तर कनिंग भरते पैसे याचा अर्थ ही प्रॉपर्टीच नाही शंभर टक्के नाही ही प्रॉपर्टी सरकार मधल्या मंत्र्याची याला सगळ्याला मुख्यमंत्र्यांचं पाठपुढायचं त्यांच्याकडे सध्या तरी नाही वाटत ज्या दिवशी वाटल त्या दिवशी सोडणार सध्या तरी वाटतय शियाडी बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅक न काम करते सध्या तरी वाटत मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटत तुम्ही चार्जशीट मध्ये हेराफेरी करायला लागली तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली तुम्ही त्यांचे नाव घेत नाहीयेत आता एवढा पुरावा मिळाला ना ला ला आता तर मेलेच आणि मेलेच पाहिजे हा पुरावा सीआयडी असेल किंवा पोलीस असेल यांच्याकडे तो मिळाला आहे का नाही काय आणि तो थेट मिळाला असेल ना झोपले काय म्हणजे आता मीडियाची तुम्ही म्हणल्या मग मीडियाकडे तपास देता का तुम्हाला समजा मग काय पहा मग अरे मग असत नाही तर काय तुम्हाला काय आता झोपले का आता ईडी का कोणी ती पुढे अरे एवढी प्रॉपर्ट मग अजून राव साडे पत्रे पत्र माझ्या मग यासाठी लावली आणि इतकी प्रॉपर्ट ऐकून बदल होतं माणूस कोटी म्हणलं की झाकची ती इकडं आणि त्याची कुटी न प्रॉपर्टी सापडते कोटीनी ईडी कुठे कथा कथा झुळ काढी बैठकी आणि ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना त्यांना टाकलं पाहिजे नाही त्याच्या नावावर प्रॉपर्टी ना ते उद्या लिहून द्या त्याची मागे नाही तुमचे लेकर जाणार आहेत बरं का यांनी पैशाच्या माझावर मस्तेर गोरगरीबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर मी नाही प्लॉट पैसे काही पाई लय मोठ दबाळ केले हे तुमच्यावर बेतल तिकडं त्यांचं लिहून द्या आमचं सरकारकडे मुख्यमंत्र्यांकडे जाहीरपणानं एक म्हणणं आहे या बीडनगरीमधूनच खंड नेतल्या आणि खुनातले आरोपी एक एकही एक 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 कामाने तीनशे दोन लावा नंबर एक चा आरोपी त्या सारमाडा का कोणी त्याला करा कारण खून करणारा पेक्षा खंडणी मागणाऱ्या पेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार त्याला सोडू नका आणि ह्या तीन टीमच्या नंतर मधल्या काळात जे फरार होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केले शंभर टक्के फोमे केले त्याने ते सुद्धा मध्ये घ्या सहा आरोपी शंभर टक्के जणांची टोळी नाही टोळी ही तर जेर बंद करा लवकर ते म्हणले एकही आरोपी सुटू देणार नाही जर का थोडी बापरातपर झाली याचा कॉल डिटेल नाही आली आर नाही आले तो कोणी कोणी मोबाईल फेकून दिलाय कसा प्रत नाही देऊ त्याला ध्वना चांगलं या सगळ्या गोष्टी होणं गरजेचे ना तर स्वच्छपणानं सगळा व्हिडे समोर आला आणि याच्यातून जर तुम्ही आरोपीचे पाठराखण सरकार म्हणून करत असला तर तुम्हाला ही जनता माफ करणार नाही कारण एक तर धनंजय मुंड्याची टोळी डुप्लिकेट कामं करायची आरोपीच्या बाजूने मोर्चा काढते रास्ता रोख काढते गुन्हा नाही काही नाही काही नाही एकशे चौडेचाळीस लागू काही नाही आम्ही नुसतं एका पोराने आमच्या पोस्ट टाकली होती आठ महिन्या अकरा महिने मुंबई पोस्ट कमेंट केली फक्त माझ्याकडे काहीच नाही तरी यासाठी चौकशी लावली माझी माझा काही सापडत का नाही त्याला आणि आज जर हे मोर्चे काढते आरोपीची पाठराखण करते जातीवादी खराब होत मला कस का जातीवादी मानतात मी वाजेऱ्याला कधी बोललो आला दलित मुस्लिम आला अठरा पगड जातीला बारा बोलूच्या दारांना कोणाचं बनग पोहोचलं नेत्याला सोडित नाही बघा टोळ्या काय सोडून घ्या काय लोक कापायला त्यांना बोलायचं नाही मला, मला मारा -मारा जाते म्हणतात तुम्ही आरोपीच्या बाजूने मोर्चा काढता ही कुठली पद्धती ही आता नवीन रूड पडली आता इथून कुठं बघा असं होणार आरोपीने काय केलं का बहुतेक बी असतेच ना मला माहित नाही पण असते आतापर्यंत एखादा खून आला असं मारामाऱ्या करणाऱ्या बाजून लोक उभं राहिलेत का तरी कोणत्याच जातीची कुणीच न राहिलं एक्के जातीचे लोक त्यांच्या बाजून उभं राहिलेले हे पहिले घडले राज्यात की धनंजय मुंडेची टोळी आरोपी उभा राहतील आता पायंडे असे पडणार आहेत आपण आपल्या जातीचे मोर्चे सुरू होणार आरोपी बाजू सोडून द्या म्हणून त्यांनी काहीच नाही केलं म्हणता काय रूड पाडायलाय संविधानाच्या पदावर बसतो कुणाला बोलायला होतो माया विरोधात बेट्या आपल्या नादी लागल ना करत आपण पाहिजे न्याय अगोदर मिळाला तर मी संयुक्त जाण संयुक्त असेल असं त्यांचं वक्तव्य कसं पाहता याकडे अगोदर देशमुख मला न्याय मिळाला पाहिजे मी तर त्यांची भेट घ्यायला जाईल अगोदर न्याय म्हणजे परदेश देशपाची होणार आहे का अगोदर मलाही कळालं त्यांना त्यांच्या काही लोकांना करायला गेलं खरं बोलायला गेलं ते म्हणतात करू नको वाईट बोलायला गेलं जमत नाही आपण काही करायला गेलं की त्याला त्यांना करू द्या पण त्यांचं काही इंटरफेअर दिसत नाही पण याच्यात म्हणजे त्याच्यामुळं गळत कोणाला कशाही प्रकरणात ओढू नये या मताचा मी असतो आंदोलन काय झालं झालं सगळ्या जुन्या सगळेच पालकमंत्री झाले त्याला जाय आपल्याला काय असतं तस हा वाद फक्त आपल्या करायचा करायचं कुणी पालकमंत्री व्हा मुख्यमंत्री व्हा पंतप्रधान व्हा डोनाल्ड ट्रम्प कडे जा काय अडचण नाही तिची आपल्याला जर तीर्थ मिळत चालल्या दिसलं गाठ आपल्या सगळं आपण आपण खुनशी माणूस नाही किंवा हट्टी नाही हेच करायचं माझी बात ज्याचं त्याला मिळालं जेने त्यांनी करायचं ज्याचा त्याचा विषय तो राजकारणाचा विषय तो माझा नाही माझा विषय संतोष भाई यांना न्याय देणं आणि या मॅटर मध्ये त्यांनी काहीच डपक केलेली नाहीये असं सर दिसत हा धक्कादायक सीसीटीव्ही फुटेज आल्यानंतर आता महाराष्ट्रातील जनतेला समजला असेल सरपंचाच्या हत्येचा खरा मास्टर माइंड वाल्मिक कराडच आहे आतापर्यंत जे लोक समर्थन करत होते आतापर्यंत जे लोक म्हणत होते वाल्मिक कराडला खोट्या आरोपामध्ये फसवलंय त्याचा वकील देखील म्हणत होता वाल्मिक कराडला फसवलंय पण हा सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यानंतर सर्वांना समजतंय सरपंचाच्या हत्येचा मास्टर माइंड वाल्मी कराट त्याच्या सांगण्यावरूनच विष्णू चाटे सुदर्शन गोले प्रतीक गुले, गुले यांनी सरपंचाची निर्गुणपणे हत्या केली आता एवढे पुरावे सापडले असताना सरपंचाच्या हत्ये प्रकरणीतील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा द्यायला